सुविधा आपल्याकडे नाहीत. आपल्याला शाळा चांगली करायची आहे आणि वरचीवर आपली ग्रामपंचायत आपल्याला खूप सहकार्य करत आहे. यानंतरही सांगतो तुम्हाला, इंग्लिश स्कूलच्या लेकराला आपल्या जिल्हा परिषदेचे लेकरं ऐकणारच नाही. त्याचं एकमेव कारण सांगतो तुम्हाला, एकमेव कारण सांगतो, अजूनही सांगतो की या लेकरांना लिहिण्यासाठी, वाक्य बनवण्यासाठी जो काही खर्च लागतो तो तुम्हाला द्यायचा नाही. आपल्या शाळेतली गरिबी तुम्हाला माहिती राहावी, मला सांगू वाटत नाही. मी एके दिवशी आपल्या गावातल्या एका माणसाने सांगितले ही गरिबी आपल्या हटवायची. गरिबी कोणती? पैशाची नाही, पैशाची नाही, व्यवस्थापनाची गरिबी. मला त्या दिवशी एका परिहार नावाच्या कुटुंबातल्या माणसाचं जेवणाचं निमंत्रण आलं होतं आणि मला जो डबा आला होता, खूप चांगला डबा आला होता. आमच्या घरून सकाळी साडेपाच वाजता आमची पत्नी डबा देते, जेवा पोट भरून जेवा असं सांगते. आणि घरचा डबा आल्यास कोणी टाकतं का? रस्त्यात टाकून देतं का? नको मला म्हणून नाही. आता मला निमंत्रण करायला कोण आलं तर तो मुलगा म्हणाला, सर आमच्या पप्पांनी तुम्हाला जेव्हा सांगितले. मी पुन्हा टाळत गेलो. पुन्हा नंतर ते आजोबा आले आणि सर चला, गुरुजी चला. मग मात्र त्या म्हाताऱ्या माणसाचं जेवणाचं आमंत्रण मला टाळू वाटलं नाही. आणि मी काय केलं, माझा डबा काय करायचा, डबा काय करायचा, सगळे लेकरं जेव्हा बसले होते, सगळे लेकरं जेव्हा बसले होते, सगळे लेकरं जेव्हा बसले होते, मी काय केलं, माझा डबा पुन्हा तर देऊन डबा उघडलो आणि तिथं ती चपाती त्या लेकराला दिली. ही चपाती खातो आणि त्याच्या खाली भाजी होती, ती भाजी दिली. भाजी देताना त्या मुलीने म्हणली, सर आणि भाजी खात नाही म्हणली. भाजी खात नाही म्हणल्यानंतर एक राग आला आणि मला रहस्य वाटलं, असं का होते. असा डबा देऊन भाजी देऊन पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की खालच्या बाजूला तिळाची चटणी आहे. तिळाची चटणी देऊन तिळाची चटणी परत देण्यासाठी मी ज्यावेळेस दोन पावलं परत आलो त्यावेळेस तीच लेकरू, बरं का, मी नाव सांगणार नाही, मला कोणाची गरिबीची थट्टा करायची नाही, ते लेकरू त्या दोन लेकराला भाजी वाढून आपण पहिला घास घेत असताना आणि मी चटणी देत असताना योगा आला कसाला तोंडात घास जातोय आणि चटणी द्यायला जातोय, त्याच वेळेला त्या लेकराचे डोळे भरले होते आणि ती सांगत होती, सर आमच्या घरी भाजी शिजत नाही. हाय धाय मोकळून रडण्यासारखा प्रसंग होता तो. आता इमोशन होऊन रडण्यासारखं नाही, एवढी गरिबी. आणि बऱ्याच गोष्टीत माझ्या लक्षात आलं की आपला चंदुर्गा महाग आहे. आपल्या चंदुर्ग्याला पुढे न्यायचं असेल तर आपल्याला काय करावं लागतंय, त्या प्रथा मोडल्या पाहिजेत. सकाळी उठायचं, रानात जायचं, घरला यायचं, रानात यायचं, घरला जायचं, रानात यायचं, घरला जायचं, हे बंद करा. जमाना बदललाय. एक जमाना असा होता की त्याला बँकेत जाऊन पैसे घ्यावे लागत होते, बरं का. आज इथून मोबाईलला पैसे पाठवतो मी. लग्न तीन दिवसात होत होता, लग्न एका दिवसात व्हायले. सगळी सिस्टम बदललेली आहे. पुढच्या काळात काय होईल हे मला माहित नाही, परंतु तुमच्या कुटुंबात तुम्हाला सांभाळणारा, तुमची ताकद कमी झाल्यानंतर सांभाळणारा मुलगा असेल, मुलगी असेल, त्याला संस्कार रूपाने करा. आज ही मला एकच पिढी, फक्त एकच पिढीने पुण्य केलंय छत्रपती शिवाजी महाराजांनी. आज सुद्धा मला किती पिढ्या होऊन गेल्या, कोणतं शतक होतं ते, किती वर्ष झाले मोजत नाही, पण आजही मला त्यांचं नाव आगमन घेऊ वाटतं. आपल्याही लेकरांना जाऊ द्या ना, पुढच्या सातशे पिढी आठशे पिढ्यापर्यंत नावं घेऊ द्या ना. हे सगळं तुमच्या हातात आहे. आम्ही काय करू शकतो माहितीये का? त्यातला फक्त बदल करू शकतो, मानसिक बदल करू शकतो. तुम्हाला काय करायचे तर या सगळ्या गोष्टीला सपोर्ट करायचे, पालकांनी सपोर्ट करायचा. आता मी तुमच्या दरम्यान थांबत नाही. वंदे मातरम.